नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्व महिलांनी महाशिवरात्रीला करा चार प्रहारात पूजा, शंभर पटीने फळ मिळेल. व्रत नाही केले तरी चालेल, परंतु या नियमांचं पालन नक्की करा. महाशिवरात्री व्रताचे नियम, ही कामे चुकूनसुद्धा करू नका, तरच व्रत पूर्ण होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्र साजरी केली जाते. यावर्षी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी महाशिवरात्री आलेली आहे. तुम्ही वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतात किंवा महादेवांची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये आपण करत असतो त्या सगळ्या व्रताचं पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळत असतं. प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्षामध्येच ही शिवरात्र व्रत येत असतात, पण विशेष महत्त्व म्हणजे माघ कृष्ण चतुर्दशीला जी शिवरात्र असते तिला महाशिवरात्र असे म्हटले जाते. या तिथीला शिवभक्तीच्या दृष्टीने अनन्यसाधारण असं महत्त्व शास्त्रांमध्ये, पुराणांमध्ये, शिवपुराणांमध्ये वर्णन करून ठेवलेलं आहे. हे महत्त्वाचं हे महत्त्व का वर्णन केले तर ज्याप्रमाणे काही दिवस महत्त्वाचे असतात त्याचप्रमाणे काही रात्रीसुद्धा महत्त्वाच्या असतात. उदाहरणार्थ होळीची रात्र म्हणजे होळीची जी रात्र असते तशीच महाशिवरात्रीची रात्र, दीपावलीची म्हणजे लक्ष्मीपूजनाची रात्र, या तीन ज्या रात्री आहेत त्यांना अनन्यसाधारण असं महत्त्व उपासनेच्या दृष्टीने शास्त्रकारांनी देऊन ठेवलेले आहे. याचं का महत्त्व दिलंय तर उपासनेच्या दृष्टीने, अनुष्ठानाच्या दृष्टीने आणि त्याची फलप्राप्ती व्हावी, ईश्वराची कृपा त्वरित व्हावी यासाठी या विशेष रात्री प्रसिद्ध आहेत. म्हणून या रात्रीला जागरण करायला सुद्धा शास्त्रकारांनी सांगितलंय. त्या महाशिवरात्रीचा महिमा वर्णन करताना ईशान संहिता या ग्रंथामध्ये असं दिलंय की माघ कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी शिवलिंगाचा प्रादुर्भाव या ब्रह्मांडामध्ये झाला, म्हणून या महाशिवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलेले आहे. या दिवशी नक्की काय होतं तर ब्रह्मांडातील सर्व शिवलिंगांमध्ये शिवतत्वाचा संचार या माघ कृष्ण चतुर्दशीला होत असतो. शिवतत्व त्या शिवलिंगामध्ये प्रविष्ट होत असतं प्रविष्ट होत असतात. त्यामुळेच शिवलिंगाची भक्ती भावपूर्ण उपासना जर या दिवशी केली तर ती सेवा भगवान शंकरांपर्यंत त्वरित पोहोचते आणि शिवाची कृपा विशेष रूपाने संपादन करण्यासाठी या दिवशी मदत होत असते.
ईशान संहिता ग्रंथामध्ये असं सुद्धा सांगितलं की शिवरात्री माघ कृष्ण चतुर्दशी म्हणजे शिवरात्रीच्या दिवशी जर रविवार आला किंवा मंगळवार आला आणि त्याचबरोबर शिव नावाचा एक योग असतो, सत्तावीस योगामधला तो योग जरी उपस्थित असेल तर त्याची विशेष फलप्राप्ती शास्त्रकारांनी दिली आहे. आता स्कंद पुराण काय सांगते याविषयी ते सांगते की धूप, दीप, नैवेद्य, पूजा इत्यादी कशानेही मी जितका प्रसन्न होत नाही तितका शिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्याने मी प्रसन्न होतो, असं भगवान शंकर साक्षात स्कंद पुराणामध्ये सांगतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी उपवासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. फक्त उपवास कसा करायचा तर तो काही सगळं खाऊन पिऊन उपवास जे साध्य करतात त्याला उपवास म्हणत नाही. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. देवतेच्या जवळ आपण त्या दिवशी राहायचं असतं. जास्तीत जास्त भक्ती नामस्मरणामध्ये दंग राहायचं असतं. फलाहार म्हणजे ज्यांना कडक उपवास शक्य नसेल त्यासाठी पण सर्वप्रथम पहिला पर्याय जो दिलाय शास्त्रात तो वायुभक्षण, हे फक्त हवा खाऊन राहणं. त्या दिवशी जेवढं शक्य असेल तर फल आहार आपण करू शकतात. फळ त्याचा आपण भ्रष्ट फराळ होऊन आपण साबुदाण्याची खिचडी किंवा अन्य पदार्थ सेवन करत असतो, पण जास्तीत जास्त पचायला जड पदार्थ उपवासाच्या दिवशी जर आपण खाल्ले तर उपासना बाजूला राहते आणि आळस अंगात संचार करत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त आपण उपवास कसं कराल याच्याकडे आपण लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. एखादी व्यक्ती विष्णूंची उपासक असेल, गणपतीची उपासक असेल, देवीची उपासक असेल, पण तो शिवरात्री व्रत जर करत नसेल तर त्याची ती ज्या त्याच्या देवतांची उपासना करतात ती सुद्धा वाया जाते असे शास्त्रकारांनी सांगितले. त्यामुळे कोणत्याही देवतेचा उपवास करणारा किंवा उपासना करणारा अशी जर व्यक्ती असेल तर त्यांनी सुद्धा महाशिवरात्रीचं व्रत केलं पाहिजे असं शास्त्रात सांगितले. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांची पूजा कशी करावी?
जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा करतो तर उभे राहून भगवान शिवांचे पूजन कधीही करू नये. नेहमी बसूनच जल अर्पण करावे. जेव्हाही भगवान शिवाला जल अर्पण कराल तर पहिले नंदीचे पूजन करावे, नंतर गणेशाचे पूजन करावे, नंतर कार्तिकेयाचे पूजन करावे आणि नंतर माता पार्वतीची पूजन करावे आणि त्यानंतर जलाधारीमध्ये जल अर्पण करून शेवट भगवान शिवाच्या शिवलिंगावर जल अर्पण करावे. दोन. शिवपूजा करते वेळेस ही लक्षात ठेवावे की नेहमी शिवलिंगाच्या दक्षिण बाजूने बसून पूजा करायला पाहिजे. दक्षिण बाजूला बसून आपले तोंड उत्तरेकडे असावे आणि भगवान शिवाची पूजा केली पाहिजे. याविषयी शास्त्र सांगते की शिवपूजन नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच करायला पाहिजे, कारण जे दक्षिणेचा भाग आहे तो भगवान शिवेच्या पूजेसाठी उपयुक्त मानला जातो. याविषयी शिवमहापुराणातही लिहिलेले आहेत. शिवभक्ताने नेहमी आपल्या मस्तकावर भस्म लावून पूजा करावी आणि आपल्याकडे रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष धारण करून ही पूजा करावी. भगवान शिवाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वतःच्या कल्याणासाठी भगवान शिवाचे पूजन करायला पाहिजे. दोन. भगवान शिवाच्या पूजेमध्ये या सात वस्तू आपल्यापाशी असायला पाहिजे. बेलपत्र, जल, काळे तीळ, चंदन, दीप, पुष्प, नैवेद्य इत्यादी. पहिली वस्तू आहे ते म्हणजे बेलपत्र. जेव्हाही आपण भगवान शिवाची पूजा कराल ते बिना बेलपत्राचे करू नये. जर बेलपत्र मिळाले नाही तर शिवलिंगावरील बेलपत्र घेऊन ते धुवून घ्यावे आणि मग अर्पण करावे. भगवान शिवाला अर्पण करावे. जसे भगवान विष्णूला तुळशीपत्र प्रिय आहे तसेच भगवान शिवाला बेलपत्र प्रिय आहेत. स्वर्णमालेचे जेवढे महत्त्व नाही तेवढे महत्त्व भगवान शिवाला एक बेलपत्र अर्पण केल्याचे आहे. त्यामुळे भगवान शिवेच्या पूजेमध्ये बेलपत्र असावे. महादेवाच्या पिंडीवर बेलाची पानं अर्पण करत असताना ती विषम संख्येमध्ये अर्पण करावी. म्हणजे एक तर तुम्ही एक बेलाचे पान अर्पण करू शकतात, तीन करू शकतात, पाच करू शकतात, सात करू शकतात, पण एक बेलाचे पान याचा अर्थ असा होतो एका बेलाच्या पानाला तीन पानं असतात, म्हणजे तीन दलांचे मिळून हे एक पान तयार झालेले असते. त्यामुळे तुम्हाला पानसुद्धा तीन दलांचं आहे की नाही हे व्यवस्थित बघून घ्यायचं आहे आणि मगच ते महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. बेलाचे पान तोडत असताना बेलाच्या झाडाला सर्वप्रथम नमस्कार करायचा आहे आणि नंतरच तुम्हाला ते बेलाचे पान तोडायचे आहे.
हे पान पूर्णपणे तीन दलांचं असलेलं पाहिजे. पान जाळलेलं, चिरलेलं किंवा तुटलेलं अजिबात महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचं नाही. महाशिवरात्रीचा सगळ्यात शेवटचा पण महत्त्वाचा नियम, जर तुम्हाला महादेवांच्या पूजेमध्ये एखादी वस्तू उपलब्ध झाली नाही तर अजिबात नाराज व्हायचं कारण नाही. पण पूजा करताना, व्रत करताना महादेवाच्या पिंडीवर चुकीच्या वस्तू अजिबात अर्पण करू नका. बेलाचे पान हे नेहमी पालते व त्याचा दांडा आपल्या समोर येईल अशा पद्धतीने वाहावे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण घरातून एक लोटा जल घेऊन गेले पाहिजे. जोपर्यंत एक लोटा जल शिवमंदिरापर्यंत तुम्ही नेता तेवढे फळ तुम्हाला कावड यात्रेचे प्राप्त होते. त्या जलात काळे तीळ टाकून अर्पण करावे. भगवान शिवाला जलाची धारा अत्यंत प्रिय आहे आणि शिवपिंडीवर जल हे सावकाश व हळूहळू अर्पण करावे. तिसरी गोष्ट ती म्हणजे चंदन. भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहे. भगवान शिवाला चंदन अवश्य लावावे. शिवपूजन केल्यानंतर शिवलिंगावर चंदनाने ओम बनवावे, त्याचे दुर्भाग्य नष्ट होते. जो बेल पत्राला चंदन लावून भगवान शिवावर अर्पण करतो, भगवान शिव त्याचे समस्त अमंगलाचे निवारण करतात. भगवान शिवाला चंदन अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे चंदन ही भगवान शिवाच्या पूजेत अवश्य ठेवावे. चौथी गोष्ट आहे तीळ. तीळ ही भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहेत. भगवान शिवाच्या शिवलिंगावर एक एक तिळाचा दाणा अर्पण केल्याने शंभर अश्वमेध यज्ञाचे फळाची प्राप्ती होते. तीळ जलात टाकून भगवान शिवाला अर्पण करावे. एकशे आठ तिळाचे दाणे ओम नमो भगवते रुद्राय या मंत्राचे स्मरण करून शिवलिंगावर अर्पण करावे. असे केल्याने सौभाग्य प्राप्त होते. पाचवी गोष्ट आहे दीप. भगवान शिवाला दीपदान केल्याने ज्ञानाची प्राप्ती होते, सन्मार्गाची प्राप्ती होते. त्या व्यक्तीच्या जीवनात ज्ञानाचा अंधकार होत नाही. त्यामुळे शिवपूजामध्ये शिवापाशी दीपाचे दान अवश्य करायला पाहिजे. सहावी गोष्ट म्हणजे पुष्प. भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण करायला पाहिजे. आपल्या श्रद्धाभावाने केवड्याची फूल सोडून कोणतेही पुष्प उपलब्ध असेल ते पुष्प भगवान शिवाला अर्पण करावे. शास्त्र सांगते की शिवाला पुष्प अर्पण केल्याने आपल्या हाताची शोभा सदा विद्यमान राहते. आपल्या हाताचे जे दुर्भाग्य असते ते पण बदलते. त्यामुळे भगवान शिवाला पुष्प अवश्य अर्पण केले पाहिजे.
सातवी गोष्ट आहे ती म्हणजे नैवेद्य. भगवान शिवे शिवाच्या पूजेमध्ये नैवेद्याच्या रूपात गूळ किंवा खीर भगवान शिवाच्या पूजेमध्ये अवश्य अर्पण करावे. भगवान शिवाची पूजा केल्यानंतर थोडा वेळ एकांतात बसून भगवान शिवाच्या मंत्राचा जप अवश्य करावा. भगवान शिवाची पूजा केल्यानंतर दक्षिणा अवश्य टाकली पाहिजे. भगवान शिवाची अर्धी प्रदक्षिणा केली पाहिजे. भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाहसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशीच झाला होता. त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवांच्या पिंडीवर किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्र्याची फुलं, पांढऱ्या रंगाची फुलं, त्याचबरोबर एरंडाचे फळ असेल, बेलाचे फळ, बेलाची पानं, धोत्र्याचे फळ, वेगवेगळ्या झाडांची पानं, फळंसुद्धा अर्पण केली जातात. महाशिवरात्रीची तिथी असते. ज्या मुलींचा विवाह जमायला अडचण येत आहे किंवा बऱ्याच दिवसांपासून ज्या मुलींना स्थळ बघताय, ज्यांना इच्छुक असा वर मिळत नाही किंवा मुलं जरी असली तरी पण त्यांचा विवाह जमत नसला, त्यांना इच्छुक अशी वधू मिळत नसेल तर त्यांनीसुद्धा महाशिवरात्रीचे व्रत जरूर करावं. लवकरच त्यांच्या विवाहाचा योगसुद्धा जुळून येईल. महादेवांना भोळे महादेव असं म्हटलं जातं. महादेवांच्या पिंडीवर फक्त एक तांब्या पाणी जरी अर्पण केलं, म्हणजे पाण्याचा आपण अभिषेक जरी केला किंवा एक बेलाचे पान जरी वाहिलं तरी महादेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात असं म्हटलं जातं. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेसाठी बेलपत्र, धतुरा, फुले, अखंड अक्षदा, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे दूध, उसाचा रस, मध, मोळी, शमीची पाने, मंदाराची फुले इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था करावी. माता पार्वतीसाठी सौंदर्य सामान देखील ठेवावे. या दिवशी चुकूनही महादेवांच्या शिवलिंगावर तुळशीपत्र अर्पण करू नये. महाशिवरात्रीला भगवान शंकराला नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ, मालपुवा, हलवा, लस्सी, मध इत्यादींची व्यवस्था करावी. महाशिवरात्री व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नका, फळे खा. या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून शिवाची पूजा करू शकतात.
mahashivratri व्रत आणि उपवासाने उपासनेमध्ये ब्रह्मचर्य नियमांचे पालन करा. महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागर करावा, याने व्रताचे अधिक पुण्यफळ मिळेल. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागराचे महत्त्व सांगितले आहे. महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर केला जातो, दह्याचा वापर केला जातो, पंचामृताचा त्याचबरोबर मधाचा सुद्धा वापर केला जातो. पण हीच पूजा करत असताना नकळतपणे आपल्याकडून काही चुका घडतात, ज्या आपण अजिबात केल्या नाही पाहिजेत किंवा काही चुकीच्या गोष्टी महादेवांच्या पिंडीवर अर्पण केल्या जातात. त्यामुळे काही नियमांचे पालन आपण जरूर केले पाहिजे. यामध्ये पहिला नियम, महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपू नका. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. महिलांनी या दिवशी केस धुवू नये. अंघोळ करण्यासाठी सर्वांनी या दिवशी काळ्या तिळाचा वापर करावा. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडे काळे तीळ टाकून अंघोळ करावी. यामुळे तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल किंवा कालसर्प दोष असेल तर तो निघून जाईल. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी अंघोळ करताना तुम्हाला काळ्या तिळाचा वापर करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे कपडे घालू शकतात. काळ्या रंगाचे कपडे या दिवशी अजिबात चुकूनही घालू नका. दोन, यानंतरचा पुढचा नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, मैदा किंवा अंमली पदार्थ हे अजिबात खायचे नाहीये. ज्यांना एखाद्या पदार्थाचा व्यसन असेल त्यांनी महाशिवरात्रीचे व्रत करत असताना व्यसनी पदार्थ खाऊ नये. कोणत्याही गोष्टीचं व्यसन करू नये. असे व्रत असो नसो, व्यसन करणे आपल्या शरीरासाठी व्यसन करणे आपल्या शरीरासाठी घातक आहे. पण प्रत्येकाने आपापल्या आरोग्याची काळजी स्वतः घ्यायला हवी आणि व्यसन करणे टाळले पाहिजे. तीन, यानंतरचा तिसरा नियम असा आहे, महादेवाच्या पिंडीवर हळदीचा आणि कुंकवाचा वापर अजिबात करू नये. कारण महादेवाची जी पिंड आहे ती पुरुष तत्वाचा प्रतीक आहे. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक आहे. हळद महिला वापरतात आणि कुंकूसुद्धा महिला आपल्या पतीचं दीर्घायुष्य वाढावं म्हणून लावत असतात. आणि भगवान महादेव जे आहेत ते संहारक आहेत, म्हणजे दुष्टांचा ते संहार करतात, आपल्याला संकटांपासून वाचवतात. त्यामुळे महादेवांच्या पिंडीवर हळद कुंकू व्हायचे वाहिले जात नाही. दुसरे कारण असे आहे, महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजे गोसाव्याचा अवतार धारण केला होता. त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन, भस्म याच गोष्टींचा वापर केला जातो. त्यामुळे महादेवांच्या पिंडीवर जर तुम्ही हळद कुंकू वाहत असाल तर या चुका इथून पुढे अजिबात करू नका. चार. यानंतरचा चौथा नियम असा आहे, महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण अभिषेक करतो मग तो दुधाचा असो, दह्याचा असो, पंचामृताचा असो, पाण्याचा असो किंवा मधाचा असो, शास्त्रानुसार शंखाचा वापर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी पूर्णपणे वर्ज्य आहे. शिवपुराणातल्या एका कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की शंखचुंड नावाचा एक असुर होता, एक राक्षस होता आणि या राक्षसाचा वध महादेवांनी केला होता. त्यामुळे शंखाचा वापर महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य आहे. तुम्ही जर आतापर्यंत कधी महादेवावर अभिषेक करण्यासाठी शंखाचा वापर केलेला असेल तर तुम्ही महादेवांच्या चरणी माफी मागा आणि इथून पुढे अशी चूक अजिबात करू नका. कारण आपल्याकडे पूजेमध्ये जो काही शंख असतो तर हा शंख या शंखचुंड नावाचं प्रतीक आहे. तुमचा प्रश्न असा सुद्धा येईल की मग विष्णूच्या पूजेमध्ये किंवा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण शंखाला इतकं महत्त्वाचं स्थान का देतो? तर शंखचूड नावाचा जो असुर होता, राक्षस होता, तो भगवान विष्णूंचा भक्त होता. त्यामुळे विष्णूंच्या पूजेमध्ये शंखाचा वापर केला जातो. पाच. यानंतरचा पाचवा नियम असा आहे, महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा, तुळशीच्या मंजिरीचा वापर अजिबात करायचा नाही. महादेवांच्या पूजेमध्ये तुळस पूर्णपणे वर्ज्य आहे. बरेच जण महादेवाची पिंड तुळशीच्या कुंडीमध्ये नेऊन ठेवतात, तिथे जाऊन पूजा करतात, पण असं अजिबात करू नका. तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड अजिबात ठेवू नका. पूर्णपणे वर्ज्य मानलं गेलेला आहे. ही चूक तुम्हाला टाळायची आहे. महादेवांच्या पिंडीवर किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्हाला चाफ्याची फुले, त्याचबरोबर केवड्याची फुले, केतकीची फुलं अजिबात व्हायची नाहीये. महादेवांच्या पूजेमध्ये या सर्व गोष्टी वर्ज्य मानल्या गेल्या आहेत. सहा. भगवान शिवाची पूजा करताना दुधाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे वापरू नका. तांब्याच्या भांड्यात दूध टाकल्याने दूध बाधित होतं, ज्यामुळे त्या भांड्यातून दूध देवाला अर्पण करण्यास योग्य राहत नाही. भगवान शंकराची पूजा करताना पंचामृताने स्नान करून नंतर शिवलिंगावर जल अर्पण करावे. शेवटी शिवलिंगावर जल अर्पण केल्यावरच तुम्ही केलेला जलाभिषेक पूर्ण मानला जातो.
आता तुम्हाला असा सुद्धा प्रश्न पडू शकतो की जेव्हा आपण महादेवांची पूजा करतो तेव्हा माता पार्वतीची सुद्धा पूजा करा असं आवर्जून सांगितलं जातं, कारण वर्षभरामध्ये सुद्धा आपण महादेवांची भरपूर सारी व्रत वैकल्य करतो. हरतालिका तृतीयेला सुद्धा आपण माता पार्वतीची पूजा करतो. मग महादेवांची पूजा करत असताना मात्र हळदी कुंकवाचा वापर करू नका असं सांगितलं जातं, तर माता पार्वतीच्या पूजेमध्ये सुद्धा हळदी कुंकू वापरायचं नाही का? तर बघा, जेव्हा आपण महादेवाच्या पिंडीची पूजा करतो तेव्हा तिथे हळदी कुंकू अजिबात वापरायचं नसतं. पण जेव्हा आपण महादेवांची त्यांच्या कुटुंबासह पूजा करतो, म्हणजे आपल्याकडे जर फोटो असेल आणि त्या फोटोमध्ये महादेव, माता पार्वती, त्याचबरोबर त्यांचे पुत्र गणेश आणि कार्तिकेय या चौघांचा जर फोटो असेल किंवा महादेवांच्या बरोबर त्यांच्या कुटुंबापैकी कोणी एक जरी व्यक्ती असेल तर तेव्हा मात्र आपण महादेवांना कुंकू लावू शकतो. सात. यानंतर पुढचा नियम असा आहे, महादेवांच्या पूजेमध्ये महाशिवरात्रीला आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी अर्पण केल्या केलेल्या असतात. त्यामध्ये काही गोष्टी खाण्यायोग्य सुद्धा असतात, म्हणजेच महादेवांच्या आवडीचे नैवेद्य आपण तेथे अर्पण केलेले असतात. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण महाशिवरात्रीचे व्रत सोडतो, म्हणजे व्रताचे पारणे करतो, तर नैवेद्यामध्ये आपण जे जे पदार्थ अर्पण केलेले असतात ते अजिबात खायचे नाही. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये जे नैवेद्य आपण दाखवलेले असतात ते खाणं वर्ज्य आहेत. यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दोष लागू शकतात. त्यामुळे महाशिवरात्रीचा नैवेद्य अजिबात खायचा नाही. जर तुम्हाला हे पदार्थ विसर्जन करणं चुकीचं वाटत असेल तर मग महाशिवरात्रीची पूजा करत असताना तुम्हाला शालिग्रामची सुद्धा पूजा करावी लागेल, तरच तुम्हाला हे नैवेद्य खाता येतील. पुढचा नियम, यानंतर पुढचा महत्त्वाचा नियम असा, आपल्या घरातील कोणत्याही सदस्यावर आपण अपशब्द वापरू नये. आपल्यामुळे कुणाचं मन दुखावेल, आपल्यावर कुणी नाराज होईल अशा गोष्टी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नये. गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचे व्रत केले नाही तरीसुद्धा चालेल, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्वतःच्या तब्येतीची काळजी घेऊन हे व्रत करू शकतात. खरं सांगायचं झालं तर महाशिवरात्रीचे व्रत करण्यासाठी आपल्याला मनातील शुद्ध भाव, आपली महादेवांवर असणारी भक्ती खूप महत्त्वाची आहे. तर या गोष्टींचं तुम्ही पालन जरूर करा आणि महादेवांच्या पिंडीवर अक्षदा वाहत असताना किंवा तांदळाचा वापर आपण पूजेमध्ये करत असताना त्या अक्षदा ह्या पांढऱ्या शुभ्र असाव्या. तुटलेले तांदूळ कधीही अर्पण करू नये. तांदूळ अखंड असावेत.